नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे माझ्या YouTube channel I T Z dot Manasvi नाईन्टीनमध्ये. या ब्लॉगमध्ये काय विशेष असणार आहे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पहा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळे कामं उरकून झालेले आहेत, मी तयार झालेली आहे, सूप पितीये आणि ते मुबिनाही आहे, तुम्ही पाहू शकता. आम्ही पोचलेलो आहोत M.Habib Unisex Salon. हे सलॉन सिम्बायोसिस कॉलेजचं सिग्नल म्हणजे विमाननगरच्या इथेच मेन चौकामध्येच आहे. इथे हा सिम्बायोसिसचा सिग्नल आहे. मी आता चाललेली आहे आत आणि तुम्ही पण चला सोबत, पाहूयात इथे आम्ही कशासाठी आलेलो आहोत. हॅलो, न्यू हेअरकट करना है तो आप थोडासा सजेशन्स दो. खूप छान असं सेटअप आहे इथे. नेल एक्सटेन्शन, पर्सनल ग्रूमिंग आणि हेअर रिलेटेड सर्व सर्व्हिसेस तुम्हाला मिळून जातील. खूप दिवस झाले हेअरकट करायचा प्लॅन चालू होता पण वेळच नव्हता, तर आज आलेले आहे हेअरकट करण्यासाठी. तर नवीन लुक कसा असेल लवकरच तुम्हाला दिसेल. हम्म, हम्म, हम्म. बरं आहे का आता? काय बाई आपलं आहे काहीतरी काम का तुला माहितीच आहे का काय?
ती काय करते ना ते कधीच कोणाला सांगत नाही.
वेळच नसतो, मी घरीच नसते. तिने मला मध्ये दोन तीन वेळा फोन केला होता येते म्हणून, पण मग
इथं काम चालू असताना गौरवी पण इथं आली आहे.
गौरवी पण इथे आलेली आहे.
हाय गौरवी. हाय. कशी आहे?
तुम्हाला जर हा हेअरकट आवडला असेल तर नक्कीच एम हबीब सलॉनला व्हिजिट करा. जसं मी मगाशी सांगितलं, सिम्बायोसिस कॉलेज विमाननगरच्या चौकाच्या इथेच आहे. आणि दुसरं म्हणजे मी डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याची लिंक टाकेन. आणि खूप रिझनेबल रेट्स आहेत आणि छान सर्व्हिस आहे. हे जे सलॉन आहे ते ट्रान्सजेंडर फ्रेंडली पण आहे, त्यामुळे तुम्ही येऊ शकता. इथे जो स्टाफ आहे तो सेन्सिटाइज्ड आहे आणि तुम्हाला काही त्यात प्रॉब्लेम येणार नाही किंवा तुम्हाला डिस्क्रिमिनेशन जाणवणार नाही. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. हा नवीन लुक तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि एम हबीब सलॉनला नक्की व्हिजिट करा. छान सर्व्हिस आहे आणि परत रिझनेबल रेट्स पण आहेत.
मला आता कटिंग केल्यावरती असं वाटायला लागलं की खूपच छोटे केलेत, पण ठीक आहे. अ, दर दोन तीन महिन्यामध्ये आपला एक लुक चेंज झाला पाहिजे आणि मी खूप दिवसापासून लुक चेंज केला नव्हता, म्हणून मी आज कटिंग करायचा विचार करत होते. मग मुबीना घेऊन गेली त्याच्या फ्रेंडच्या सलॉनमध्ये, तर छान रिझल्ट आहे. तुम्हीही नक्की व्हिजिट करा. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys.